नाव काय?
मला ओळखलं नाही काय तुम्ही?
आम्ही काय गार पाण्याने आंघोळ केली काय तुम्हाला ओळखायला?
म्हणजे आम्ही काय दररोज गरम पाण्याने आंघोळ करतो काय मग?
मग काय बर्फाच्या पाण्याने आंघोळ करताय काय?
काय अहो, आम्हाला सगळा तालुका ओळखतोय रील स्टार म्हणून, पण तुम्ही डॉक्टर मॅडम असून पण तुमचा काय उपयोग नाही बघा.
एक गोष्ट लक्षात ठेवा, अख्खा तालुका ओळखते पण डॉक्टर ओळखत नाही.
हा.
मग विचार करा, डॉक्टरला साधं माहित नाही म्हणजे तालुका कधी ओळखायचा? तुमच्या गावातले डॉक्टर तुम्हाला ओळखत नाही आणि दुसरं कोण विचारायला यायचंय तुम्हाला?
बरं जाऊ द्या, नाही ओळखलं तर तुम्ही तर आता इथून पुढ नाव आमचं भागवत आहे, नाव आमचं गुडे, नाव bhagwat gude.
नाव सांगा पटकन, ती जाऊ द्या. आपण काय होतंय?
ती गरम व्हायला लागले आता.
गरम व्हायले
हा.
आता? गरम म्हणजे काय आता आजार झाला वय? ऊन पडल्यावर गरम उन्हानं आता गार लागणार काय?
मग तुम्ही डॉक्टरची पदवी कशी घेतली? उगाच घेतली काय? गरम व्हायला लागल्यावर काय करायचं त्याचा उपचार सांगा की मला.
हो गरम तसंच मग आम्ही जातो.